मला माहिती असलेलं एक एक उदाहरण मी सांगितलं, पण त्यांच्याकडे त्यांनी त्यांची आसक्तीवर कसा ताबा मिळवला
आई गं!
It's too early.
अ,
आणि तर त्याची काही तुम्ही तुमच्या ह्याच्यातली एखादं तरी उदाहरण दोघांनी एक एक सांगा.
नाही, मी कसा नाही मिळवला ते सांगू शकतो. हो, कारण काय असतं माहिती आहे का, की आपल्याला सगळं मी कसं छान केलं असं कशाला सांगायचं, आपण काय काय नाही करू शकलो ते सांगावं ना.
खरंय.
एक उदाहरण सांगतो ना, की अ, जसं माझ्या मुलामधली माझी भावनिक गुंतवणूक, हं?
हं.
तर अ, माझाही मुलगा या मुला मुलासारखा परदेशी आहे. हं? तर अ, मला ती भावनिक गुंतवणूक कशी हळूहळू एक एक पावलानं कमी करायची, त्याच्यातला भाव ठेवायचा, गुंतवणूक कमी करायची.
वाह!
हं, तो भाव तर ठेवायचाच आहे ना आपल्याला, पण त्याला त्या वेळेला आत्ता काय हवं असतं, तर तो जेव्हा बोलतो तेव्हा ना त्याला फक्त आता एक भावनिक आधार हवा असतो आणि तो जे करतोय ते आपल्याबरोबर शेअर करताना त्याला ताडून बघायचं असतं की तो जे करतोय ते बरोबर करतोय ना.
हं. <clears throat> हं.
तिथं आपण सल्ला न देता त्याचं ऐकून घेणं आणि मग त्याच्यावरती त्याला आपलं इंटरप्रिटेशन सजेशनच्या स्वरूपात देणं. हे आपण जर केलं तर आपण त्या मोहामधनं थोडे बाहेर पडतोय. मग माझ्या असं लक्षात आलं की माझा जो मुलावरचा मोह आहे ना तो माझ्या नातवावरती गेला गेला आहे. <laughs> जसं अनेकांचा जातो की मुलावरचा मोह हा नातवावरती <laughs> पुढे जातो. आणि मग मला असं लक्षात येतं की अरे माझ्या नातवाबद्दल मला सॉलिडच मोह आहे आणि तो मला खूप छान वाटतो. हां, मग मी तिथं काय करतो की आमच्यात फॅक्टर्स बियॉन्ड कंट्रोल असे आहेत अंतराचे, की मी त्याला रोज पाहू शकत नाही, हे करू शकत नाही, असे आमच्यामध्ये अंतराचे प्रश्न आहेत ना.
आहेत.
त्याच्यामुळे मग मी असं म्हणतो की अरे हो, जेव्हा आम्ही एकत्र येऊ तेव्हा तो वेळ मी त्याच्याबरोबर किती जास्तीत जास्त अर्थपूर्ण करू शकेन.
देऊ शकतो. बरोबर.
हा जर मी विचार केला त्यावेळेला तर मी तो प्रॅक्टिकल विचार करतोय ना. दुसरा मोह, मला वाटतं पुस्तकांचा मोह आम्हाला कॉमन असणार, तर तो मी तिला सोडतो. <laughs> तर तर अजून एक मोह सांगतो, मासे.
अवघड आहे.
हं. तर खा खाण्याचा खाण्याचा मोह, मासे खाण्याचा मोह. पण मग मला विचार करावा लागतो <chuckles> हां, की त्याला आपल्याला लाइकिंगवरती आणायला काय करावं लागेल?
हं.
हं. म्हणजे ना आपण असे ना हा मोह बंद हं, असं काही करायची गरज नसते.
असं.
तिसरा मोह हां, की मला ना अ, म्हणजे राहणी राहणीमध्ये मला काय आवडत असेल तर सुगंध आवडतो. हं, म्हणजे मला मला अत्तर, सुगंध हा मला आवडतो. म्हणजे तो मला मी त्याला लाइकिंगच्याच पातळीवरती ठेवायचा प्रयत्न करतो, पण तो मुळात मोह आहे हे मला कळतं.
हं.
हं. मग मी त्याला काय म्हणतो, की तो जर नसेल सुगंध तरी चालेल, पण असला तर छानच आहे.
वाह!
बघ ना केवढी यादी झाली. हं.
<chuckles>
हां, तू पुस्तकापासून सुरुवात कर.
नाही, मी तुम्ही आता आसक्तीबद्दल सांगितलं तर मी विरक्तीबद्दल सांगते.
<laughs> हं.
हां, की एकदा एका अतिशय मोठ्या कलाकाराची मुलाखत मी ठाण्यामध्येच घेतली होती आणि समहाऊ त्या दिवशी काही काहीच रंगलं नव्हतं, माझे प्रश्न नाहीत, काहीच म्हणजे काही घडलंच नाही त्याच्यात आणि पाऊण तासात ती मुलाखत मला संपवावी लागली. ते झाल्यानंतर मी घरी गेले आणि मी इतकी नर्वस होते चार दिवस.
हं.
मी माझ्या मिस्टरांना म्हटलं, मी आता अजिबात एकही कार्यक्रम करणार नाही, मला नकोच आहे, मी फोन करते, घेतलेले सगळे कार्यक्रम रद्द करते.
<chuckles>
त्यांनी मला सांगितलं, हे काही कारणामुळे आलेलं वैराग्य आहे तुझं, स्मशान वैराग्य आहे.
<laughs>
हां, तू शांतपणे विचार कर की काय घडलंय म्हणून तू अशा पातळीला आली आहेस की ते नाही झालं चांगलं एखाद दिवस ना, हरकत नाही, म्हणून त्यातनं लगेच तू बाहेर पडू नकोस, कारण तुझा पिंड तो नाहीये, त्यामुळे तू लगेच त्यातनं बाहेर पडणार नाहीस, केवळ काही वेळासाठी तू बाहेर पडशील, नंतर तुला वाटेल असं नको होतं करायला.
हं.
त्याच्यावर त्यांनी मला एक अप्रतिम गोष्ट सांगितली. ते म्हणाले, ह्याच्या पुढे चांगली किंवा वाईट दोन्ही प्रकारचे अभिप्राय येतात आपल्या बोलण्यानंतर, चांगलाही येतो वाईटही येतो, हे दोन्ही अभिप्राय हृदयापासून एक फूट अंतरावर स्वीकारायला शिक. आणि तो ती मात्रा लागू पडली की चांगला आला तरी तो इथपर्यंत न्यायचा नाही आणि हुरळून जायचं नाही.
हं.
स्थितप्रज्ञ एवढं नाही होत आपण, पण मी हा प्रयत्न नक्की करते की तिथपर्यंत चांगलं आलं तरी सुद्धा ते तेवढ्याच ह्यांनी स्वीकारायचं, वाईट आला तरी तो हृदयापासून एक फूट अंतरावरती स्वीकारायचा.
हं.
मला असं वाटतं की हे विरक्तीतनं बाहेर पडण्याचा एक मार्ग त्यांनी मला दाखवला. हे नको म्हणण्यापेक्षा त्याच्यावरती मार्ग शोधणं. आणि आता एवढा ह्याच्यावर मी नक्की आहे की उद्या मला एखाद्याने सांगितलं नको करूस तू आता, घरात तुझी गरज आहे, थांबव, मी त्या क्षणी थांबू शकते. मला कसलाही हे नाहीये, मोह नाहीये आता, एवढं मात्र नक्की की आत्ताही जरी तुम्ही म्हणालात की आता तू थांब आणि खाली बस, मी आनंदाने बसेन.
हं, हं, हं. नाही तसंच.
इथपर्यंत आले नाही म्हणणार नाही तुम्ही म्हणून मी हे म्हटलंय, पण
<laughs>
पण इथपर्यंत आलेली आहे कारण ह्याच्यातनं हा काय म्हणू त्याला विचार करता करता. आणि दुसरा आमच्या भातखंडे सरांचा मला इथे उल्लेख करायचा आहे.
हं, हो.
खूप आम्ही भाग्यवान आहोत की पंधरावी तेरावी चौदावीपासून आम्ही सरांच्या ह्याच्यात शिकलो. तर सर एक गोष्ट मला नेहमी सांगायचे की धनश्री, पद, पैसा, प्रतिष्ठा, प्रसिद्धी या चार गोष्टी अशा असतात की तुम्ही जेव्हा त्याच्या मागे लागता ना तेव्हा ते कधीच तुमच्या हातात येत नाही.
हम्म.
रवींद्रनाथांच्या कवितेत रवींद्रनाथ म्हणतात की कमळ तोडण्यासाठी म्हणून मी पाण्यात उडी मारली आणि माझ्याच मारलेल्या हातामुळे ते कमळ पुढे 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 सरकत गेलं, ते मला कधीच मिळालं नाही. ही चार गोष्टी तशाच असतात.
क्या बात, क्या बात.
त्यामुळे ह्याच्यापासनं ते मिळवण्यासाठी काही नाही, जोपर्यंत आनंद आहे तोपर्यंत करणे.
मला ना चित्रलेखा चित्रपटात साहिर लुधियानवींचं एक गीत आहे, त्यातली एक ओळ इथे अशी, हां, त्यातली ओळ आहे का, ये भोग भी एक तपस्या है, तुम त्याग के मारे क्या जानो.
वा, संसार से भागे फिरते हो, वा. हम्म, बरोबर.
हम्म.
मला
आणि त्यातलं शेवटचं मला फार आवडतं, हम जन्म बिता कर जाएंगे, तुम जन्म गवा कर जाओगे.
हम्म.
त्यामुळे उपभोगही घेतलाच पाहिजे, सगळं सोडून चालणार नाही.
हां.
आसक्त न होता उपभोग घेणं.